हाटी नका बोला, चला भाऊसन घर मग चला घर चला लवकर चला चला
चला रे नाम्या, ताई घर बाबा नाही आपले. आणि कसं आहे इलेक्शन म्हणजे गैर वेगळं काम आहे ताई.
बडा बडा या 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 बडा भाऊ बडा हाडे बडा बड दादा बड भाऊ का ब ती गाडी पुशी पुशी सन बारीक कट टाकसात का?
बस बस नाम्या.
चला नाही देखा या लोक येलेत आता या घरमा
हा उनो.
बडा
लांब लांब ह लांब लांब.
राम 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 राम.
का रे तुम्हाला प्रचार टाइमले जोर जोर बाबा मारा गोसना दी रांदा आणि आता ते बोबड्या का बरं बोल राहणार तू?
ताई तो पहिले येळा होता, एकच सांगितलं मानबट्टी माहिती मानबट्ट माहिती.
हा हा
ते माहिती आहे का तुमले काय राहतं?
काय?
तो गावातला मानमोडे डॉक्टर आहे ना, त्यांकडे घ्या, त्याने एवढं इंजेक्शन दिलं म्हणे.
हा
अरे तो येळाने बोबड्या बी डायरेक्ट त्याच पास.
पण त्यांना बी तुम्ही मी त्यांना बी तू
पण ताई राजकारण गैर माहिती दिले.
असो का
मी काय सांग, त्याला तारीख सुद्धा माहिती आहे मतदान
त्याला त्याला त्याला
तेला हा
तेरा काय आहे माहिती आहे का तुले? सहा तारीखले फॉर्म भरणं आहे आणि तेरा तारीखले माघार शे हा सांगणार तो माघार लेवाना फॉर्म शे आणि सव्वीस तारीखले मतदान आहे बरं.
सव्वीस ऑगस्ट ले का?
हा सव्वीस ऑगस्ट बरोबर, तेच ना ऑगस्ट महिना आणि तारीख छे ताई. पण मग आपण डायरेक्ट प्रचार चालू करते ना, पहिले तारखा देखायला पाहिजे होत्या.
हा जाऊ दे भाऊ, पहिलेपासून तयारी करेल बरं राहत ना,
हा ताई हाय मुद्दा बोलणार तुम्ही.
है ना?
मी काय म्हणा
हा बोला.
चिन्ह सुद्धा बदली गे, झिंगा पाच चिन्ह घे डायरेक्ट चिन्ह चाललं गे.
गये का? जाणारच होत ते.
ताई मुंबईतून लाईन लाई मी आपलं जे चिन्ह आहे ना ते शिंगार पेटी ते आपलेच भेटणार शे.
हा हा
आणि दिंदा आप्पा निवली येणार नाही, फक्त निवली पैसावाली ताई,
ऐका तुम्हाला
अरे दादा तू ना तोंड मा साखर पडो रे भाऊ.
पैसावाली ताई, आ पैसावाली ताई जिंदाबाद,
जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
पैसावाली ताई जिंदाबाद.
जिंदाबाद.
ताई निवडी ही म्हणजे ही तुमले सांगेल ना आपण. अरे ताई ही म्हणजे ही.
अरे अरे तुम्ही उठा रे उठा रे.
देखो तू निवडी यावा पहिले तुला कार्यकर्ता पडी जाई राहणार.
नाही नाही नारायण नाही सांग.
नाही रे चक्कर उन्हा त्या भाऊले
उठा उठा नाम्या.
असा कसा चेक करेल हा?
फिरी फिरी
आता फरक
ताई
चक्करी जाऊ ना.
झाले.
मी काय म्हणा थोडं नाम्याला जास्त जाते.
हा असं आहे.
नाम्या तू समारे नीट रे. मी काय सांगणार
अरे तोंडा झाले ते आपण थोडासा नेमत बचत जाय तू रे.
अरे तो सला जास्त ढोसलेले त्याने हात चक्कर करा
आपले उभती
या असा कसा चित्र येतोस या नवीन नवीन प्रकाराचा चित्र बिल्ला येस तू.
हा
माहिती का इलेक्शन ना ना पाया पडना पडतो, तुम्ही असं काही नको बोला बरं. मग ते काही बी जातं तुम्ही असले सांगा बरं ताई.
ताई तू निवडी येते, दिंदा आप्पा येत नाही,
हा
वा वा मुद्दा बोलस. हा द्या का
दिंदा आप्पा येत नाही. पैतावाली ताई जिंदाबाद.
जिंदाबाद.
ताई निवडा येई आपली बी गॅरंटी आहे.
हा भाऊ. हा
पण मी काय म्हणाल तो
भाऊ तू पहिले शिदा बर मग बोल, काय बोल नाही इतका वाकडा नको.
ताई मन काय म्हणणं आहे जायचं तर ते तुम्ही काय रे इथला काय दिल्या वीस एक रुपया दिल्या त्याला
अहो भाऊ बी आज करा बच्चा मी वाकडा तिकडा वैर ना कोडे.
मला बी लागते ना पन्नास रुपये नाही ना, पन्नास रुपये
पन्नास रुपया म्हणा एक कोठा बी पुरा व्हावा रे.
मग तिथला
ताई शंभर एक टाका.
जम्मल दिले आम्ही बता कर देतो आमना
हा
तीन तीन तीन
पण मत हा हाय हाय
पैसावाली ताई, पैसावाली ताई,
नक्की ना,
हाय बाकी गॅरंटी मी देसू.
पैसावाली ताई,
नक्की ना,
हा हो
पैसावाली ताई.
नाही तर खा इकडे जा तिकडे.
नाही नाही नाही,
नाही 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 तसा नाही तसा त्या शब्द पाया बने.
नाही तर नाही तर खाम ना मटन आणि दाबा तुम्ही दुसरा ना बटन असं ना कर बरं.
शेत का तुम्हाला जोडे.
दिंदा दिंदा दुंदा दुंदा तो नाही देत नाही.
देखा
पैसावाली ताई दी,
हा
कितला खरं बोलस तो.
पैसावाली ताई दी.
देखा
हा बोबडे आपण कसं बोलत.
ताई ताई
खरं.
दिंदा आप्पा येऊ नाही
मी काय म्हणालो, बात ओके, संध्याकाळी मोके.
हा भाऊ बोलत जाय पटापट. हा
आमना शब्द ते दिंदा आप्पा येत नाही.
नाही ना.
हा मग हाय ते जे बोल राहत ना
पैसावाली ताई दी.
हा
या नाव ध्यान द्या तुम्ही. पटकन लाईन फिरावा पटकन.
हा हा चालेल चालेल.
हो काय कंजूस कंजूसपणा करता तो
काय काय पैसा द्या हो.
ताई द्या पटकन
कुठे पैसा तो मनकडे पैसा पैसा मागस काय म्हणजे तू कितला तरी त्या
राहत सखी मला या
द्या.
देता पैसावाली ताई, पैसावाली ताई जिंदाबाद,
लय है ना ले भाऊ.
उद्या रे उद्या तुम्हाला काम घ्या.
पैसावाली ताई जिंदाबाद.
ले रे ले रे. मी काय म्हणा जास्त धिंगाणा करायचं नका बरं.
ओ मला तिथलू बॅच
हा
हा अरे ताई मी काय म्हणा
मा मला तिथलू बॅच तो
ध्यान ठेवतो ना पण.
सहा तारीखला फॉर्म भरायला जाणार बरं.
हा
आणि सर्व भाऊ नसले आपली बाजी फिकू पडू देणार नाही या वेळेला ना जिंगा पाले बोमिली का दिसू आपण.
हा नाही सकाळी हा सकाळी जल्दी येते ना.
दिंदा आप्पा येत नाही. पैसावाली ताई जी
हा
चला रे चला रे.
चला
सहा तारीखला लवकर येतात सकाळी.
हा हा सकाळी येतच ताई.
हा हा चला.
चला चल चल ट्रॅक्टरवर का गाडीवर चल चल.
हा हा बरोबर जातोच बेटा आपण.
हा
पैसावाली ताई जिंदाबाद.
हा देखा कोणी होणार ना तर चढ संयम मन रात जा मजार मजार डबू पड्या नका तोडत जा.
मी डबोकडा तोडस आणि तू लोक उन्हात काय त्याचा पैसा वाटायचे आहे जेवणा त्याला पन्नास शंभर.
हा पैसा शिवाय काम होत का? सगळा जीव त्या पैसाच मग गुतेल राहत तुमनावाला.
मग पहिले बी खेती किसन इलेक्शन लढ आको बी तीच पोझिशन लाईनी तू.
सर का होता ते डोकं नका खा म्हणून आलं मनीष.
हा मी बोल ना.
आता ये रे.
बट बेटा,
बोल ना मम्मी.
तुले बी सांगितले बाहेर गावले शिकायला काय धाड ते शिकीवू ना, ये ना मुलाखतले त्यांनी मुलाखतले रिकामा कामी शिकीवू ना.
हा
तुला पेक्षा तर म्हणे पोर चांगली ती आज ही राहिनी शिकी सवरी सण मला प्रचार ना करता तिले लेवाली चालना जायचो इस्टँडवर.
चालेल
आणि का रे त्या दिन सभा मा मनावर फोकस बिकस ठेवा होता का नाही का त्या झिंग्यानात लिहिला ना फोकस
मम्मी, सगळा फोकस वरच होता, आपण मला सांगितलं तर.
है ना?
हा
देख मनावर कधी फोकस नाही राहणार ना तुला डायरेक्ट घरनं बाहेर काढ देसू मी.
का मम्मी तू निवडशी तर मला फायदा नाही का त्यांना?
हा मग सपोर्ट करा ना, त्यान करताच बाहेर आलो होतो मी तुले.
मना हात ना मम्मी, कोणले कसं पेजवर दाखवा ना, मग तुलेच दावत म्हणी पहिले.
हा चांगलं शिक्षण करता काय या मुलाखती लेत बटस त्या मनीष मल्होत्रा ना माई त्याला बी तेच काम तुले बी तेच काम.
मग मम्मी तू इलेक्शन मग उभी आहे, दावाले तू कोणतरी पाहिजे ना, आपल्या गावामध्ये कोणी नाही ना, मग तू निवडशी कस काय?
हा ते ठीक आहे, तिथून बहीणले लई ये जो स्टँडवर तू जाय ना मग गाडी काय बट ना आमना दोन्हीच मग बाय
हा लय येसू मी आज गाडीन चाबी ले जास मी. मम्मी चाबी नाही, चाबी कुठे आहे?
का हो तुम्हाला जोडीसे का देखा बरं. या माणूस ना काही जीव होत नाही, पैसा काढा ना जीव होत नाही, चावी जा काढा जीव होत नाही.
जा ना अप्पा, लयस मम्मी मी लयस लयस.
वय बेटा वय लवकर वय लवकर या.
हा
आई मी येऊ.
अरे दादा कितली सुकाई गई हो माय, कितली पोरली बट
आई तुम्ही मला फोन करा ना, मग मी लगेच तू ना प्रचार करायसाठी येऊ.
या
हम्म.
मला तर कोणी विचारतच नाही घरमा.
आप्पा मी तुमले विसरसू का? मी तर तुमले लाडकी पोर आहे ना.
बॅग काढ बे. काय रे भाऊ तू का बरं गुपचूप गुपचूप पडेले?
मला कोण विचार नाही ना मम्मी.
आता हाव बी आहे ना आपल्या संगे म्हणे हाव बी करीन ना प्रचार का रे?
मग
हा आम्ही दोघी मेडिसिन ना तुमले प्रचार मग निवडीत लयसू यंदा.
नक्की ना?
हा आम्हाला एबीपी तुना चॅनल आहे ना, त्यांना बटा गरस मग मी लाईव्ह वर दावसू.
अरे म्हण दादा हा का वा?
हम साथ साथ है,
हम
साथ
साथ साथ
साथ है,
साथ है.
है, डरने की क्या बात है.
फिर डरने की क्या बात है.
एक गाडी पाठवली लेकले घ्याले नाही का हो आप्पा? एक गाडी बी पाठविता नाही आली का तुम्हाला?
का रे हो? अरे तुले काही भेटत नाही का रे? अरे लोट गाडी, मोटरसायकल, सायकल कसवर पटायला तर म्हणे आंधेरले.
मित्रांनो, साली नंबर वन हे गाणं आजच्या पंचवीस वर्षाआधी म्हणजे सन दोन हजारमध्ये आपल्या khandeshiraja चॅनलतर्फेच, ज्यावेळेस यूट्यूब नव्हतं त्याच्या आधी साध्या कॅसेटमध्ये पब्लिश करण्यात आलं. दोन हजार चारमध्ये त्याला व्हिडिओमध्ये तयार करण्यात आलं आणि आज त्या गाण्याचं सिल्वर जुबली महोत्सव आहे. पंचवीस वर्ष त्या गाण्याला पूर्ण झालेले आहेत आणि यानिमित्त आपल्याला रवी रवी भाऊ मॅडम आहेत, सर्व टीमच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण एक कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढे नेक्स्ट इयरला आपण त्याचा न्यू व्हर्जन लॉन्च करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, हे का आपलं खानदेशी khandeshiraja यूट्यूब चॅनल मित्रो.
राजा यूट्यूब चॅनल.
तर आपण त्या त्या गाणामा चॅनलमा सत मित्रो, तर तुम्ही तो चॅनल नक्कीच देखा और त्याला लाईक सबस्क्राईब करा मित्रो. एवढाच आपलं म्हणणं आहे मित्रो. जय खानदेश, जय आदिवासी.
जय खानदेश.
देखा भाऊ, आपला खानदेशना फेमस उठर उठर हनुमानवाला आपला रवी भाऊनी khandeshiraja यूट्यूब चॅनल बद्दल सांगेलच आहे तुमले. तर मंडई सर सगळ्याच कडतून मी सुद्धा सांगत की khandeshiraja यूट्यूब चॅनल खूप जुनं चॅनल आहे, तर त्या चॅनलले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पहिले त्या चॅनलला जायचं सबस्क्राईब करा.